काय रात्री ना अचानक थंडी वाजायला लागली. मग 4 नंतर पुन्हा 4 वाजता पुन्हा ते बरं अंथरून घेतलं अंगावर, मग तेव्हा जरा ठीक वाटलं. पण आता गेले काही दिवस, 8-10 दिवस काहीच नाही, आणि आज अचानक थंडी, मग तो इरफान पण अचानक हे झाला, असं आहे.
बिलकुल. हाँ, ठंडी में।
एनिवे, आजचा दिवस समोरचा आहे ना भाग, तो रस्ता आहे तो खास नाही आहे, शिवाय झाडं झुडपं आहेत आजूबाजूला, त्यामुळे आम्ही असं ठरवलं की सांभाळून जायचं. म्हणून मी एरवी आपण 6 वाजता उठतो ना, 6 वाजता चालायला सुरुवात करतो, पण आज आपण शांतपणे 7 वाजता सुरुवात करतो. ओके, आणि यांनी छान होणार, बस काळजी करायची नाही, आरामात होणार सगळं छान.
बिल्कुल. यस.
बस. सकाळ एकदम झकास. मेन म्हणजे माझ्या डोळ्यासमोर ना एक खडबडीत रस्ता, त्यात अरुंद असं काहीतरी डोळ्यासमोर होतं, आणि शिवाय वन्य प्राण्यांचा त्रास नको व्हायला, हो की नाही, म्हणून आम्ही सकाळी 7 वाजता सुरुवात केली. सूर्योदय बघायला फार आनंद मिळाला. आणि चालताना ना एका ठिकाणी बंगला दिसला. बराच वेळ मी चालतोय चालतोय, मग शेवटी बंगला दिसला. मग त्यांच्याशी असं छानपैकी मला यायचंय आतमध्ये, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आवारामध्ये. मग त्यांनी शेवटी एकानी सांगितलं या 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 या. म्हटलं अहो मी पदयात्री आहे, बाकी काही नाही, जरा बराच वेळ मी चालतोय म्हणून मला थोडा त्रास होतोय, बाकी काही नाही, त्यासाठी मी बसलेलो आहे. त्यांनी ताबडतोब खुर्ची दिली, मग नंतर दर्शनलाही खुर्ची दिली, आणि मग त्यांनी स्वतःहूनच ऑफर केलं की चहा घेणार का? म्हटलं चालेल. अरे तेवढा संवाद होतो आणि त्यानिमित्त कायमची आठवण राहते, म्हणून मग आम्ही चहा घेतला. नंतर दर्शनी फोटो पण काढला. मग आम्ही समजून ते आता बंगला पण तिथे दिसतोय आणि आमचा फोटो पण आहे. आणि आता पुन्हा चालायला सुरुवात. मेन म्हणजे ऊर्जा मिळते लोकांशी भेटून आणि त्यांच्याशी थोडासा का होईना संवाद साधला ना की मला बरं वाटतं. मला खरं म्हणजे आता प्रश्न पडला होता की वन्य प्राणी खरोखर आहेत का आजूबाजूला, पण ते माझं राहून गेलं बोलायचं. एनिवे ठीक आहे, म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराज की अमर रहे, शहीद भगतसिंग अमर रहे, बाबू गेनू अमर रहे, वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद. आणि आजचा दिवस एकदम झकास, ऊर्जा मिळालेली आहे आणि भरपूर चालू शकतो. यस. आजूबाजूला पाणी आहे का स्नान करायला?
हा, धरण.
चालेल ना? हे पाणी त्या आपलं आंघोळीला चांगलं आहे ना?
हा.
हा, शाबास. एवढंच मला विचारायचं, कारण आम्ही आता इथे राहणार आहोत ना थोडा वेळ, थोड्या वेळासाठी गडचिरोली वगैरे सगळं करून
हम्म.
हम्म हम्म.
आणि पुन्हा महाराष्ट्र ठाणा.
हे आरोहण ऐकलेलं आहे मी,
अच्छा, असं फिरून.
हां,
म्हणजे नाव आहे, पण एक्झॅक्ट असं लक्षात नाही.
हम्म.
तू पण वाच रे.
हम्म.
यात्रा म्हणजे छान दिसतो.
हा.
वेल डन, एक नंबर.
भाई लाइक फॉलो करो, वीडियो तो तुम लोग वीडियो देखते हो, लाइक फॉलो नहीं करते हो. देखो कितना पैदल चल रहे बाबा, फिर भी लाइक फॉलो नहीं करते हो.
चलो ये दादा ने दिया, ठीक है, कोथिंबीर। बाकी आगे भी हमें उन्होंने वो मेथी दिया था पीछे में।
हाँ, ऐसा है क्या?
धन्यवाद। ओके।
काल रात्री ना आम्ही लांबकानी या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. तेव्हाच आम्हाला लक्षात आलं की तिथे पुढे रस्ता जरा व्यवस्थित दिसत नाहीये, अरुंद आहे आणि शिवाय रानमाळ आहे. अशा या परिस्थितीमध्ये सकाळी पहाटे लवकर उठणं ठीक नाही वाटत एवढ्या अंधारामध्ये. शिवाय काही होऊ शकतं. वंश म्हणून आम्ही ठरवलं की 6 वाजता न उठता 7 वाजता आपण चालायला सुरुवात करायची. सकाळची वातावरण एकदम छान होतं. सूर्योदयापूर्वीचं ते छटा, निरभ्र आकाश आणि वेगवेगळे ते रंगी बेरंगी असं ते दृश्य बघण्यात मला फार आनंद वाटला. नंतर मात्र सध्या परिस्थिती अशी आहे ना, माहिती आहे का, रस्ता असा एकदम छान आहे बऱ्याच ठिकाणी, पण तिथे बसण्याचं फार प्रॉब्लेम होतो. मग दिवसभर तसंच राहावं लागतं. आणि मग कधीतरी एखादा बंगला किंवा काहीतरी दिसलं की मग आपलं तिथे जाऊन त्यांना विनंती करायची आणि मग खुर्ची द्या म्हणून सांगायचं, पण ते समजून घेतात. तर असंच आज सकाळी देखील झालं आणि मग गेलो, नंतर त्यांना समजून सांगितलं की मला बसायचं आहे फक्त. आणि मग आमच्या छान गप्पा गोष्टी पण झाल्या त्यांच्याशी, मग चहा पण झाला आणि नंतर मग दर्शननी फोटो पण काढला. आणि नंतर मात्र कुठेही गाव सुरू झालं ना की सगळीकडे रस्त्याच्या कडेला संडास लोक करतात, ते का बरं याचा मला प्रश्न पडतो, हो की नाही? म्हणून मला प्रश्न पडतो की आता सरकार बऱ्याच गोष्टी योजना करतं, पण प्रत्यक्ष काय होतं हे आपण प्रत्यक्ष मी अनुभव घेतो. आणि आज दिवसभरामध्ये काही खास असं काही घटना घडल्या नाही किंवा फारसं चालणे पण झालं नाही, पण लोक अधूनमधून भेटत होते. आणि आजचा रात्रीचा मुक्काम आम्ही मस्तपैकी त्या एका ठिकाणी आश्रमशाळेमध्ये घेतलेला आहे आणि मस्त रात्र शांत होईल मला खात्री आहे. आणि उद्या सकाळी नव्या जोमाने चालायला सुरुवात करायची. हे तर ठिकाण काय रे आता?